फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
ताकारी आवर्तनाने बळीराजा सुखावला, रबी पिकांना जीवदान. सांगली जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरील कडेगाव, खानापूर, तासगाव या दुष्काळी तालुक्यातील गावांसाठी वरदान ठरलेल्या ताकारी उपसा सिंचन योजनेचे आवर्तन बहुप्रतीक्षेनंतर अखेर सुरू करण्यात आले आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून गहू, हरभरा, भुईमूग, ऊस व आले इत्यादी पिकांना जीवदान मिळाले आहे. विहिरी तसेच कुपननलिकांनी गाठलेल्या तळामुळे शेतकरी वर्ग चिंतित होता. यामुळे बऱ्याच दिवसांपासून ताकारी उपसा सिंचन योजनेच्या रब्बी हंगामातील पहिल्या आवर्तनाची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात होती. या मागणीची दखल घेऊन अखेर ताकारी योजनेची कार्यकारी अभियंता राजन डवरी यांच्या मार्गदर्शनाखाली पाण्याचे वितरण केले गेले. यामुळे परिसरातील शेतकरी व ग्रामस्थ यांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, विटा Kranti News.